नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा व्हिडिओ आपला कापूस बाजारासंदर्भात आहे. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहे. कालपासून कापसाचे भाव वाढले आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात 72.49 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान आहे, तर देशातील वायदे 59,310 रुपये प्रति खंडीवर आहे. जागतिक बाजारात कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतोय. देशातील कापूस बाजारात यायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच ठिकाणी आता कापसाला खरेदी देखील सुरू झालेली आहे. मात्र सध्या कापसात ओलावा असल्यामुळे थोड्या भावात कमी भाव थोडे आपल्याला कमी बघायला मिळत आहे. पुढच्या काही काळात मोठ्या प्रमाणावर कापूस बाजारात येणार आहे. यंदा कापूस उत्पादनात देखील घट आहे आणि लागवडीत देखील घट आहे. यामुळे यंदा कापसाचे भाव चांगले राहतील. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कापूस बाजाराविषयी अपडेटसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.